Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
जागतिक पर्यावरण दिनानिमित्त शहापूर आरटीओत मारवाडी युवा मंच मिड टाऊनच्या वतीने वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. पाच जून जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून अखिल भारतीय मारवाडी युवा मंच मिड टाऊन शाखा इचलकरंजी यांच्या वतीने शहापूर येथील उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या परिसरात भव्य वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात वृक्षारोपण उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विजय इंगवले साहेब व शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या हस्ते संपन्न झाले. कार्यक्रमावेळी इचलकरंजी येथील सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक श्रीमती सारिका साळुंखे मॅडम, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक दत्तात्रय शिर्के, मारवाडी युवा मंच मिड टाऊनच्या अध्यक्षा अनिता जैन, खजिनदार सरिता तिवारी, शीतल कार ड्रायव्हिंगच्या शीतल जाधव, गजानन शिरगावे, अनिल बमन्नावर, अशोक पाटणी, अरिहंत जैन, गुंडा मस्के व सचिन मस्के आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन पर्यावरण रक्षणाच्या जनजागृतीसाठी तसेच परिसर हरित ठेवण्याच्या उद्देशाने करण्यात आले होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी वृक्षांचे महत्त्व सांगत पर्यावरण संवर्धनाचे आवाहन केले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.